मनसे अध्यक्ष Raj Thackeray परदेश दौऱ्यावरून मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. राज आणि uddhav thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चिला जातोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुलाखत प्रसिद्ध झाल्यापासून Raj Thackeray परदेशात होते, त्यामुळे uddhav thackeray यांनी दिलेल्या प्रतिसादावर राज यांची भूमिका काय आहे हे अद्यापही समोर आलेलं नाही. सध्या uddhav thackeray सुद्धा परदेश दौऱ्यावर आहेत. चार मे रोजी uddhav thackeray परदेशातून मुंबईमध्ये दाखल होतील. विशाल पाटील या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. विशाल, Raj Thackeray आता परदेश दौऱ्यावरून मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि uddhav thackeray यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या सगळ्या संदर्भात आता त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया असेल याची प्रतीक्षा आहे.
नक्कीच ऋतुजा, मनसे अध्यक्ष Raj Thackeray काल रात्री परदेश दौऱ्यावरनं परतलेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे हे दोन्हीही बंधू बाहेर देशात गेल्यानंतर युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या. मनसेनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या युतीच्या बाबतीत राज ठाकरेंकडनं मुलाखतीच्या माध्यमातून साथ देण्यात आली आणि त्याच साधेला उद्धव ठाकरेंकडनं तसाच प्रतिसाद जो आहे हा मिळाला होता. मध्यंतरी याच्यामध्ये एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे अत्यंत सकारात्मक या युतीच्या बाबतीत बोलू लागले होते, तर मनसेचे काही नेते हे नकारात्मक दृष्टीने या युतीच्या बाबतीत बोलू लागले होते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडनं थेट बाहेर देशातनं या नेत्यांना सांगण्यात आलं सांगण्यात आलं होतं की कुठच्याही प्रकारे युतीच्या बाबतीत भाष्य करू नये. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray मुंबईत पोहोचलेले आहेत. या पुन्हा या सगळ्या घडामोडींना वेग येईल, कारण का uddhav thackeray परदेश दौऱ्यावरती ते सुद्धा काही दिवसांमध्ये मुंबईत येतील आणि त्यानंतर मनसे शिवसेना युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या होऊ शकतात. कारण का ज्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिका असेल किंवा खास करून मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं या युतीच्या बाबतीत अधिक सकारात्मक चर्चा ज्या आहेत या आता होऊ लागलेल्या आहेत. आणि दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणाऱ्या वर्षात होऊ शकतात अशा पद्धतीचा अंदाज सुद्धा वर्तवला जाऊ शकतो. आणि त्याच पार्श्वभूमीवरती हे दोन बंधू एकत्र येण्याच्या चर्चा पुन्हा एकदा होऊ लागलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेत्यांच्या माध्यमातून या चर्चा न होता दोन्ही पक्षांच्या प्रमुखांकडनं म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी थेट मुलाखतीच्या माध्यमातून जी भावनाही स्पष्ट केलेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा जाहीर सभेच्या माध्यमातून या भूमिकेच्या बाबतीत त्यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray मुंबईत पोहोचलेले आहेत. uddhav thackeray काही दिवसांमध्ये बाहेर बाहेर देशातनं येतील आणि त्यानंतर या युतीच्या बाबतीत मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या बाबतीत पुन्हा एकदा चर्चा जी आहेत आणि वेगवान घडामोडी होण्याची शक्यता आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.